ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
सर्वांना नमस्कार. मी सुरुवातीला तुमच्या सर्व पत्रकारांचे हृदयपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. मी प्राध्यापक डॉक्टर संभाजी पाटील, मी हिंगोली इथे सिनियर कॉलेजला लेक्चरर आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात माझं शिक्षण पूर्ण फर्ग्युसन कॉलेज आणि विद्यापीठामध्ये झालेलं आहे आणि चळवळीचा जो गाभा आहे तो पूर्ण या पुण्यामध्ये शिक्षण घेतलंय. आणि दोन हजार बारामध्ये बारा मार्च, खरं तर मला ही पत्रकार परिषद बारा मार्चला घ्यायची होती, कारण मी बारा मार्चला मराठा आरक्षणाची पहिली सभा तुळापूर इथे घेतलेली होती, म्हणून या ठिकाणी मी आज पत्रकार परिषद घेतोय पुण्यामध्ये. चाळीस वर्षापासून करतोय, पण खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय दिलेला आहे तो आम्ही मान्य केला पाहिजे, आम्ही तो केलेला आहे. पण दुर्दैव दुर्दैव हे मला तरी त्यांनी तेरा दिवस आम्हाला सडवलं, म्हणजे साधं भेटण्यासाठी पण आलं नाही. पण मी यानंतरही त्यांचं मान्य करतो की समाजाला त्यांनी ज्या बेचाळीस वर्षापासूनची लढाई चालू होती त्याला खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीने, त्या माणसाने आधार दिला, समाजाला न्याय दिला, काही का प्रमाणात त्यांनी न्याय दिला आणि त्यांनी बारा आणि तेरा टक्के हे आरक्षण दिलं. त्यामध्ये नोकरीसाठी तेरा टक्के आणि शिक्षणासाठी बारा टक्के. खऱ्या अर्थाने ही लढाई मी जे शिक्षण घेतलंय, माझं शिक्षण M A B Ed Fergusson college विद्यापीठामध्ये झालंय. M A, M Phil, SET, NET, P H D, diploma diploma in communication journalism, P H D अशा पद्धतीने मी शिक्षण केलं आणि या शिक्षणाचा उपयोग खऱ्या अर्थाने समाजाला झाला पाहिजे आणि शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये खऱ्या अर्थाने शिक्षण घेण्यासाठी मुलांना ही सवलत मिळावी या मागचा खरा अर्थ होता, म्हणून माझी तळमळ होती. म्हणून हे आरक्षणाचं आंदोलन मी त्या दरम्यान चालू केलं. तेव्हा आरक्षण म्हणजे काय हे देखील बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हती, सारथी संस्था देखील माहित नव्हती कोणाला. आणि ही जी मागणी आहे, आज जी मागणी आहे की सरसकट कुणबी मराठा समाजाला प्रमाणपत्र देण्यात यावं, म्हणून मी यासाठी चार ते पाच वर्ष म्हणजे दोन हजार अकरा पासून फिरतोय. आणि ज्या दिवशी एक एक दोन हजार अकराला मी सिनियर लेक्चरर झालो प्राध्यापक, आणि माझी संपूर्ण पगार मी स्वतःच घर न बांधता या समाजासाठी दीड लाख पगार असूनही तेव्हापासून मी या समाजासाठी जीव तोडतोय की खऱ्या अर्थाने गरीब मराठा समाज जो आहे त्याला न्याय भेटला पाहिजे.
आणि तेव्हा मात्र मी महाराष्ट्रभर फिरत होतो, तेव्हा या विद्यार्थ्यांना मराठा समाजातल्या शिक्षणासाठी आरक्षण मिळावं आणि नोकरीसाठी मिळावं आणि तेही ओबीसीतून मिळावं म्हणून ही धारणा होती. तेव्हा इतर समाजाने कोणताही विरोध केला नाही, पण आता याच्यामध्ये आरक्षण घुसलं. खऱ्या आरक्षणाचा आता जे राजकारण चालू झालंय ते अनेक लोकांना दोन्हीकडच्याही बाजूने एज्युकेशनली किंवा शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये न राहता राजकीयही आरक्षण ओबीसीचं यांना मिळतं, या भूमिकेतून ओबीसी समाजामध्येही भीती निर्माण झालेली आहे. आणि मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हे टिकत नाही आणि ते खरं आहे हेही मान्य करतो. म्हणून म्हटलं होतं की लोकसंख्येच्या प्रमाणानुसार ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं आणि कोणत्याही जाती धर्मावर टिपाटिपणी न करता हे सातत्यपूर्ण मी म्हणत राहिलो. पण शेवटी जेव्हा क्रांती मोर्चा चालू झाले तेव्हा मात्र माझ्याच लोकांनी आमच्या मधल्यानी त्या मागणीला म्हणजे जेवढं सहकार्य समाजाचं भेटायला पाहिजे होतं त्या पद्धतीने समाजामध्ये जागृती नसल्यामुळे तेव्हा त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यानंतर खऱ्या पद्धतीने मीही अभ्यासपूर्ण मांडणी केली, समाजातल्या दोन्ही समाजातल्या माणसांचा अभ्यासकांचा विचार घेतला आणि यातून आउटपुट काही निघणार नाही, तेव्हा जे समाजाच्या हातात पडेल ते आपण घेतलं पाहिजे म्हणून समाजासोबत मी राहून शेवटी बारा आणि तेरा टक्केला मंजुरी दिली आणि ते आम्ही मागण्य मान्य केलं आणि ते आरक्षण मिळालं. ते आरक्षण जवळपास दीड ते दोन वर्षे राहिलं आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर नऊ नऊ दोन हजार वीस मध्ये त्याला स्थगिती देण्यात आली. तेव्हा खऱ्या अर्थाने जर महाविकास आघाडीच्या सरकारने जर देवेंद्रजी फडणवीसांना नावं ठेवण्यात येत असतील तर जबाबदारी कोणाची होती? जर देवेंद्रजी फडणवीसांच्या काळामध्ये जर आरक्षण मिळालेलं होतं तर तुमची ही जबाबदारी होती आरक्षण टिकवण्याची. सुप्रीम कोर्टामध्ये जर जर ते कॅन्सल झालं तर राज्य सरकारची जबाबदारी होती, पण राज्य सरकारने ती जबाबदारी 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 पद्धतीने पाळलं नाही. जे देवेंद्रजी फडणवीस सरकारच्या काळामध्ये वकील नेमलेले होते ते न नेमता कपिल सिब्बल सारखे दिल्लीतले वकील नेमण्यात आले, ज्यांना महाराष्ट्राची जाणीव देखील नाही, अशा लोकांची वकिलांची नियुक्ती करण्यात आली त्या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी हे आरक्षणाचा घात केलेला आहे. म्हणून मी म्हणतोय की एकोणीसशे ब्याऐंशी पासून मराठा समाजाचा हा लढा आहे. या लढ्याला कोणताही मुख्यमंत्री मराठा समाजातला असो अथवा इतर समाजातला असो, कोणीही न्याय दिला नाही. खऱ्या अर्थाने देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरं तर या मराठा समाजाला न्याय दिला हे मान्य करणं गरजेचं आहे. माझ्या मराठा समाजाला ज्या माणसानं आपल्याला न्याय दिलाय त्याच्यात जर आपण पोटात चाकू खुपसत असेल, त्याच्याच घरापर्यंत नावं ठेवत असेल आपण, जो माणूस न्याय दिलेला आहे आणि ज्यानं बेचाळीस वर्षामध्ये चाळीस वर्षामध्ये आपल्याला न्याय दिला नाही, साधं मी त्याचं उदाहरण आहे. मी उदाहरण आहे. दोन हजार अकरा पासून प्रत्येक मराठ्याचा जो मुख्यमंत्री होता, मंत्री होते, अशा प्रत्येकाच्या घरी गेलो या संदर्भात बोलण्यासाठी. एकानंही आधार दिला नाही, एकानंही थारा दिला नाही. हे सारथी संस्थेचं पण सांगितलं, जेणेकरून मी तुम्हाला आत्ताही सांगतो, सारथी संस्था माझ्या समाजाला अजूनही माहिती नाही. आणि यानंतर या सरकारने खऱ्या अर्थाने मराठा समाजाला असो किंवा या देशातले क्षेत्रीय समाज जो आहे, खुला गट जो आहे, तर खऱ्या अर्थाने या देशाचे माननीय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या देशाला ई डब्ल्यू एस हे आरक्षण दिलं आणि सगळ्या खुल्या गटाच्याला दिलंय. दहा टक्के जे दिलं ते खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय दिला, त्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. ते स्थिर असणार आहे, कायमस्वरूपी असणार आहे आणि याचा फायदा ई डब्ल्यू एस चा मराठा समाजाने घेतलेला आहे. मी प्राध्यापक आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये याचा किती फायदा झाला याचा मला माहिती आहे.
ऐकलं तुमचं मोजकं तुमचं म्हणणं सांगा फक्त आम्हाला.
जी जी
तुमचं म्हणणं सांगा फक्त मोजके शब्दात आता.
माझं म्हणणं आहे की मराठा समाजाला की दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते समाजाने सरकारने ते टिकवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. दोन्हीही विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये ठराव पास करून ते दिलेला आहे. ती सरकारची जबाबदारी आहे, सरकारनं टिकवावं मी हे म्हणतोय. आणि सरकारलाही माझं हे म्हणणं आहे की समाजामध्ये जी संभ्रम अवस्था आहे त्याबद्दल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन ज्या समाजामधल्या या संभ्रम अवस्था आहे सगळ्या सोयऱ्याबाबत ती भूमिका स्पष्ट करावी.
खऱ्या पद्धतीने देणार आहे का नुसतं भुलवताय हे स्पष्ट करावं. तुमच्या अशा वागण्याने समाजामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, हे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये दूर करावी ही सरकारला माझी विनंती आहे. आणि यासोबतच दुसरे जे आहे सरकारला सरकारच्या मागण्या जे आहेत ते सारथी संस्था जी आहे ती सारथी संस्था चांगल्या पद्धतीने चालू आहे, पण जेव्हा महाविकास आघाडी सरकार आलं त्यानंतर तारादूत जो प्रकल्प होता त्यामध्ये अठरा हजार पाचशे पेमेंट हे मुलांना दिलं जायचं तारादूतांना. हे तारादूत मार्फत तारादूत मार्फत मराठा समाजामध्ये जनजागृती व्हावी, अंधश्रद्धा आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या दूर करण्याचं काम सहाशे चाळीस तारादूत जे नेमलेले होते त्यांची सेंटरमध्ये नाशिक येथे त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेली होती, पण महाविकास आघाडी सरकारने ते बंद करून टाकलं. ते या सरकारनं तात्काळ चालू करावं, त्यांच्या नियुक्त्या करावेत ही मागणी आहे. आणि दुसरी तिसरी जी मागणी आहे ते मराठा समाजाचे जे वसतिगृह आहेत ते फक्त यांनी केवळ आश्वासन दिलेलं आहे, काही ठिकाणी चालू असतील, पण माझं पूर्वीपासूनचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने इतर समाजाचे समाज कल्याणच्या मार्फत चालतात, सरकार ज्या पद्धतीने चालवते त्याच पद्धतीने मराठा समाजाचे वसतिगृह चालले पाहिजे, त्याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. हे महत्वाच्या तीन मागण्या सरकार पुढे आहेत.
गावात का वेगळं होता काय अडचण तुम्हाला?
काय जरांगे, आदरणीय जरांगे साहेब जे आहेत त्यांच्यासोबत मीच नाही तर आम्ही सर्वजणच मराठा समाज आहोत, पण जरांगे साहेबांच्या अगोदरही ती मागणी त्यांची जशी आहे समाजाची, त्यापूर्वीच मी या महाराष्ट्रामध्ये याच मागणीसाठी दोन हजार अकरा पासून फिरलो. त्यामुळे त्यांच्या मागणीला पाठिंबा असण्याचं कारण आहे, कारण ती मुळातच आमची आहे, म्हणजे समाजाचीच आहे. मी त्यासाठी माझ्या सहकार्यांना सोबत घेऊन पूर्ण विदर्भाचा विचार सोडला तर मी ते फिरलेला आहे आणि त्याला आम्ही ग्राह्य आहोत. पण कोणतंही सरकार, मी तुम्हाला मराठा समाजाला, माझ्या आदरणीय मराठा समाजाला सांगतोय की आपल्या सोबत ना विरोधक आहेत ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी, विरोधक ही सहकार्य केले नाही, याच्या पुढेही करणार नाही आणि सत्ताधारीही ओबीसी मधून कोणीही आरक्षण देण्यासाठी आपल्याला सहकार्य मिळणार नाही. पहिलंही मिळालेलं नाही, आत्ताही मिळालेलं नाही, भविष्यातही मिळणार नाही.
म्हणून हे जे मिळालेलं आहे ईडब्ल्यू एस चा फायदा मराठा समाजाने घेतलं पाहिजे आणि लढत राहिले पाहिजे.
तुम्ही तुम्ही एकीकडं पण हे करताय, एकीकडे सरकारचं पण हे कर, दोन्ही बाजून तुम्ही हे करताय.
सगळे सगळे एवढा उशिरा का आला?
नाही नाही एवढं आता यांचं मी सांगतो अगोदर की समाजामध्ये जी संभ्रमावस्था आहे, मी गुणगान कोणाचं करालोय, जे वास्तव ज्यांनी या समाजाला न्याय दिलाय. या या नाही नाही भारत सरकारचा विचार केला तर त्यामध्ये देवेंद्रजींची भूमिका आहे.
पण तो न्याय टिकला नाही ना न्यायालयात.
ईडब्ल्यू एस जे आरक्षण मिळालेलं आहे या आरक्षणाचं मी समर्थन करतोय पूर्णपणे आणि शंभर टक्के समर्थन करतोय मी. हे आरक्षण हे मराठा आरक्षण जेव्हा बारा आणि तेरा टक्के देण्यात आलं तेव्हा दिलेलं नव्हतं, नंतर देण्यात आलं. ओबीसीचं जे मी म्हणतोय ते मी दोन हजार अकरा पासून मी त्याच्या सातत्यपूर्ण प्रयत्न करत होतो. महाराष्ट्र मी सहा वेळेस पिंजून काढला, पण मला कळून चुकलं की मला त्यासाठी तेव्हा समाजाचंही म्हणजे जाणजागृती नसल्यामुळे मी फिरलोय पूर्ण, तेव्हा सहकार्य मिळाला नाही आणि क्रांती मोर्चे सुरू झाले तेव्हा बारा आणि सोळा टक्के जे पूर्वी मिळालेलं होतं ते त्याच्यावर धार पडला. मग समाजाच्या सोबत राहायचं म्हणून ते मी ऍक्सेप्ट केलं. आणि तेव्हाही मी म्हटलं होतं की ओबीसीचं आरक्षण मिळण्यासाठी आपल्याला सत्ताधारी मदत करणार नाही आणि विरोधकही करणार नाही, म्हणून मी हे मान्य केलं. आणि मी आताही तुम्ही जे म्हणताय की ओबीसी आरक्षण मराठा समाजाला मिळणारच नाही, कारण कोणीही आधार देणार नाही.
जरांगेंचं जे.
ते सग.